नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. काल संध्याकाळी 6:52 नवी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या समोर चांदणी चौक म्हणून जो शेकडो वर्ष बाजार म्हणून माहिती असलेला भाग आहे आणि जिथे प्रचंड गर्दी असते, तिथे एका ट्रॅफिक सिग्नलला थांबलेल्या शुभ्र रंगाच्या i20 मॉडेलच्या गाडीचा स्फोट झाला आणि स्फोटाची शक्ती इतकी जास्त होती की तिथून जवळजवळ 15 ते 50 मीटरपर्यंत लोकांच्या बॉडीज आणि त्याचे तुकडे, त्यांच्या बॉडीजचे तुकडे पसरलेले आढळले. बरीच लोकं जखमी झाली आहेत. आत्ताच आलेल्या बातमीनुसार 13 लोकं दगावलेली आहेत त्याच्यामध्ये. आणि हा दहशतवादी हल्लाच आहे आणि त्याची भारतातल्या अनेक पोलीस यंत्रणा त्याच्या आता तपास करतायत. किती यंत्रणा तपास करतायत त्याची मी एक यादीच बघितली तर दिल्ली पोलीस अर्थात, कारण दिल्लीमध्येच हे झालं, J&K police, कारण याच्यातली जी मोटार होती त्या मोटारीचा 29 ऑक्टोबरला ती मोटार ज्यांनी विकत घेतली तो एक पुलवामाचा आमिर नावाचा रेसिडेंट होता. पुलवामाच्या माणसाने ती मोटार घेतली होती, त्यामुळे त्याचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे, म्हणून J&K त्याच्यात इन्व्हॉल्ड आहे. नॅशनल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी NIA त्याच्यामध्ये आहे, National Security Guards, Information Bureau, UPचे उत्तर प्रदेशची अँटी टेरर स्क्वॅड ATS, आणि हे सगळेजणं पूर्णपणे याचा आता तपास करतायत. आणि अर्थात हे झाल्यानंतर लगेच जखमींची आणि विचारपूस करण्याकरता आपले गृहमंत्री अमित शहा ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोचले. लोकनायक जयप्रकाश हॉस्पिटलमध्ये त्यांना म्हणजे जखमींना ॲडमिट केलं होतं. अत्यंत घृणास्पद अशा हल्ल्यामध्ये आणि जो राजधानीतल्या लाल किल्ल्यासमोर झाला त्या हल्ल्यात ज्या ज्या लोकांना नुकसान झालेलं आहे, जी लोकं आपण गमावलेली आहेत, त्याच्यातली जी दहशतवादी लोकं असतील ती सोडून बाकी सगळ्यांकरता श्रद्धांजली माझ्याकडून, आमच्या MahaMTB परिवाराकडून त्या सगळ्यांना श्रद्धांजली. आणि जितकी त्यांना मदत करता येईल तितकी मदत भारत सरकार करतच आहे, आपणही सगळे ती मदत करूया. परंतु याच्यात जे दहशतवादी मारले गेलेले आहेत त्यांना मात्र कुठल्याही प्रकारची सहानुभूती, श्रद्धांजली नाही आहे. ते नरकात गेलेले आहेत आणि तिथेच त्यांनी राहावं अशी आपली प्रामाणिक इच्छा आहे. बरेच वर्ष आधी, आताच्या नवीन मुलांना कदाचित आठवणार नाही, दिल्लीत या सारख्याच घटना घडत होत्या. एकदा खालिस्तान आलं, एकदा पाकिस्तानमधनं येत होते. खालिस्तानच्या लोकांनाही पाकिस्तानचंच दहशतवादी सपोर्ट करायचे. तर हा हल्लासुद्धा जैश ए मोहम्मदच्या लोकांनी सपोर्ट केला आहे अशी प्राथमिक माहिती आहे. आणि या हल्ल्याच्या 4 तास आधी हरियाणातले फरीदाबाद येथे तिथे जे एक डॉक्टर लक्षात ठेवा, डॉक्टर उमर मोहम्मद म्हणून होते आणि काश्मीरमध्ये डॉक्टर मुजामिल शकील हे जे होते, आणखीन एक डॉक्टर आदिल राथर, असे 3 डॉक्टर याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आणि याला व्हाईट कॉलर सेल म्हणजे पांढरपेशा लोकांचं दहशतवादी ग्रुप असं पण म्हणण्यात आलेलं आहे. आणि यांच्या घरांमधनं जवळजवळ 2900 किलो स्फोटकं, पिस्तुली, हत्यारं म्हणजे AK-47सारख्या रायफली असं बरंच काही गोष्टी सापडलेल्या आहेत. आणि गेले 2-3 दिवस ही मोहीम चालू आहे. एक अंदाज असा आहे की यांच्यातले एक जे होते दहशतवादी, त्यांना यामुळे त्यांचा धीर सुटला, कारण फरीदाबादलाच त्यांना त्यांच्यावरती रेड पडलेली आहे, त्यामुळे आपलं हे उघडकीला आलं की काय म्हणून त्यांनी एक प्रकारचा कंट्रोल गेल्यामुळे ह्या स्फोट घडवला, ही एक शक्यता आहे. दुसरी शक्यता अशी आहे की स्फोटकं इकडून तिकडे नेताना त्या गाडीमध्ये ती स्फोटकं होती आणि लाल दिवा ट्रॅफिकचा लागला, तिथे ती गाडी थांबलेली होती आणि त्या ॲक्सिडेंटली त्या स्फोटकांचा स्फोट झाला. तसं जर झालेलं असलं तर गाडीतले जे लोक याच्यात मेले ते सगळे दहशतवादीच आहेत. असेही बरेचसे दहशतवादी तिथे आजूबाजूला असण्याची शक्यता आहे आणि ते मेले असतील अशी एक शक्यता आहे. आता इथे आपण नेहमी आपली आत्तापर्यंतची पद्धत भारताची काय असते की याचा पूर्ण तपास करायचा, पोलीस आणायची, NIA आणायचं, अमुक आणायचं, तमुक आणायचं, पूर्ण तपास करायचा, त्याचे रिपोर्ट काढायचे. त्या रिपोर्टमधनं लक्षात येतं की पाकिस्तानी सरकार किंवा पाकिस्तानातले दहशतवादी त्यांचा याच्यात हात आहे. मग आपण पाकिस्तानकडे विनंती करायची की हे दहशतवादी तुमच्याकडे आहेत. पाकिस्तान सरळ म्हणतं आमच्याकडे कोणी नाहीच आहे, हा आमचा संबंध नाही, तुमचेच काश्मीरी दहशतवादी असतील, आम्हाला माहीत नाही. लक्षात ठेवा, त्या डॉक्टर तो जो त्यांनी जी कार घेतली होती तो पुलवामाचा आहे बरं का, पुलवामा आपल्या लक्षातच आहे, पुलवामाला काय झालं होतं ते. तर हे सगळे डॉक्टरी शिकले भारतात, भारतातल्या नागरिकांच्या पैशावर डॉक्टर झाले, पण यांच्या निष्ठा या भारताच्या विरुद्ध आहेत. आणि इथे हे अमन की आशावाले सगळे जे ढोंगी हरामखोर लोक आहेत त्यांच्याकडे अजिबात लक्ष न देता आता भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर जेव्हा स्थगित केलं होतं, थांबवलेलं नव्हतं, थोडा वेळ स्थगित केलं होतं, त्या ऑपरेशन सिंदूरला आता पुन्हा पूर्ण जोशाने सुरू करण्याची गरज आहे. कारण त्याच वेळेला पंतप्रधान मोदींनी सांगितलं होतं की इथून पुढे भारतावरचा कुठलाही दहशतवादी हल्ला हा पाकिस्तानच्या सरकार आणि दहशतवादी लोक यांच्यात आम्ही फरक करणार नाही. हा पाकिस्ताननी युद्धाचा प्रयत्न केलेला आहे, ॲक्ट ऑफ वॉर केलेला आहे आणि त्याला साजेसं उत्तर दिलं जाईल. त्या वचनाची मी आठवण करून देतोय भारत सरकारला की हा हल्ला भारताच्या नागरिकांवरती, भारताच्या निष्पाप नागरिकांवरती आणि प्रत्यक्ष दिल्लीत लाल किल्ल्याला जिथे 15 ऑगस्टला पंतप्रधान भाषण करतात अशा ठिकाणी हा हल्ला झालेला आहे. या लोकांची जर इतकी भीड चेपलेली असली, इतकी यांची भीती गेलेली असली, तर त्यांच्यात पुन्हा मरणाची भीती आणणं अत्यंत आवश्यक आहे. ऑपरेशन सिंदूरचा परिणाम झाला झाला नाही असं नाही, परंतु कदाचित त्यातले जे काही अनेक अतिरेकी लोक होते त्यांनी हे सुरू केलं असण्याची शक्यता आहे. आम्हाला या बातम्या आता ऐकायच्या नाही आहेत. आम्हाला अशा बातम्या ऐकायच्या आहेत की पाकिस्तानामध्ये भारताने केलेल्या हल्ल्यामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान जखमींची विचारपूस करतायत, पाकिस्तानचे जनरल जखमींची विचारपूस करतायत आणि एका बाजूला भारताला विनंती करतायत की अहो आम्हाला सोडा. आणि यावेळेला त्यांच्या विनंती ऐकायची गरज नाही. ट्रम्प काही बडबडत असला, ट्रम्प काहीही बोलला तरी त्याचं अजिबात ऐकायची गरज नाही आणि आपण या हल्ल्याचं प्रत्युत्तर अत्यंत कडकपणे असं दिलं पाहिजे. इतके दिवस आपण अगदी सांगत होतो की आमचा हल्ला की नाही फक्त लष्करी तळांवरतीच असतो. होतं काय, पाकिस्तानची भीड चेपते, कारण पाकिस्तानी नागरिकांना काहीच होत नाही हो, ओरखाडासुद्धा उठत नाही त्यांच्या अंगावरती. लष्करी तळावर हल्ला होतो आणि आपण सांगतो अगदी सगळ्या जगामध्ये की आम्ही बघा, आम्ही सिव्हिलियन लोकांवरती हल्ला करत नाही. मला वाटतं आता हे सांगणं काही दिवस आपण स्थगित करावं आणि आपण हल्ला हा पाकिस्तानवरती करावा. कुठे करतोय याच्यात फार इकडे तिकडे बघायची गरज नाही. आता एखाद्या लष्करी तळावर हल्ला झाला आणि नेम चुकून जर तो हल्ला सिव्हिलियन तळावर पडला तर त्याला काही आपण स्वतःला दोष लावून घेण्याचं कारण नाही, कारण कुठेतरी त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की भारताचे नागरिक आणि त्यांचे कुटुंब धाय मोकलून रडतात आणि पाकिस्तानातले मात्र मोठ्या मोठ्या आवाजाने ओरडत राहतात. आजसुद्धा पाकिस्तानचे जे सगळे टीव्हीचे लोक आहेत ना, ते काय सांगतात की आम्ही जिंकलो आणि भारताने रिक्वेस्ट केली. आपण जेव्हा त्यांच्या रिक्वेस्ट केली याच्यावरती आपण ते सिंदूर थांबवलं तेव्हा आपण त्याचं चित्रण का केलं नाही? आपण त्यांना नाक घासायला का लावलं नाही? आपण त्यांना टीव्हीवरती बोलावून त्यांना साष्टांग नमस्कार करायला का लावलं नाही? मला वाटतं आपला हा जो जंटलमनपणा आहे, आपल्या सरकारचा जंटलमनपणा आहे, आपण स्वतःला सुसंस्कृत समजतो. रानटी माणसांशी लढताना सुसंस्कृतता कामाला येत नाही. त्यांच्यासारखंच आपण काही दिवस जर वागलो आणि त्यांना कळलं की भारतावर हल्ला केला तर नुसता सैनिक नाही, सैनिकाच्या घरी जे आहेत त्यांच्याही वरती हल्ला होऊ शकतो. आपण इस्रायलच्या हल्ल्याच्या वेळेला पाहिलंय, 7 ऑक्टोबरला जेव्हा इस्रायलच्या नागरिकांवर हल्ला झाला, लक्षात ठेवा इस्रायलच्या नागरिकांवर तो हल्ला झालेला आहे, त्याचा बदला इस्रायलनी काय घेतला आहे तो आपण बघतो. इस्रायलचे 1400 नागरिक त्या हल्ल्यामध्ये इफेक्ट झाले होते. कालचाच हमासनी जी यादी प्रस्तुत केली आहे, 69,000 लोकं त्यांची मारली आहेत इस्रायलनी आणि अजून मारणं चालूच आहे. हा कुठेतरी प्रकार असाच व्हायला पाहिजे हो, कारण ह्या लोकांना चांगली भाषा कळत नाही, या लोकांना सामोपचाराची भाषा कळत नाही, या लोकांना खेटराचीच भाषा कळते आणि खेटरा यांना मारत राहिलं पाहिजे. मी तर असं म्हणेन की यांनी काही गुन्हा केला नाही तरी यांना मारलं पाहिजे. आता जर गुन्हा केलाच आहे तर इतकं मारायचं की याच्यापुढे कमीत कमी 3 पिढ्या तरी हे गुन्हा करण्याचा विचारसुद्धा करू शकणार नाही. हा कोण मुनिरी, कोण जनावर आहेत?
मी यांना जेव्हा जनावरं म्हणतो तेव्हा जनावरांची माफी मागतो, कारण जनावरं अशी वागत नाहीत. ही जनावरांपेक्षा खालच्या दर्जाची माणसं आहेत आणि यांना एकच भाषा कळते, त्यांना लाथच कळते. त्यांना हार तुरे अमन की आशा मेणबत्त्या हे त्यांना कळत नाही. मेणबत्त्या इथल्या लोकांच्या बुडाला लावा. आणि आता काय होईल माहिती आहे का तुम्हाला? आता लगेच विपक्षी लोक, राहुल गांधी, ते केजरीवाल आणि ही सगळी गँग पुढे येईल आणि सांगेल हा हल्ला मोदींनीच करवला, कारण बिहार निवडणुका चालू आहेत. आपले विपक्ष इतकं निर्लज्ज आहे, कारण पुलवामाच्या वेळेला हेच सांगितलं गेलं होतं ना आपल्याला की पुलवामाचा हल्ला घडवला जेणेकरून मोदींना पराक्रम गाजवता यावा आणि मोदींना निवडणुका जिंकता याव्या. या देशाने खूप सहन केलं आहे हो, अजूनही आपण सहन करतोय. आता सहनशक्तीची सीमा झालेली आहे. तुमच्या राजधानीत तुमच्या नाकावर टिचून दहशतवादी हल्ला केला गेलेला आहे. आता जर तुम्ही प्रत्युत्तर दिलं नाही तर तुमच्यामध्ये आणि मुळमूळ मनमोहन सिंगमध्ये काही फरक नाही असं लोक म्हणायला लागतील. मला वाटतं सरकारने याची योग्य ती दखल आता घ्यावी आणि असा दणका द्यावा. आता कदाचित दणका आत्ता लगेच द्यायचा नाही असं असेल, आज रात्री 12 वाजून 3 मिनिटांनी दणका द्यावा किंवा आज संध्याकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी असा मार दिला पाहिजे की पाकिस्ताननी बोंबलत फिटलं पाहिजे आणि त्यांना सांगायचं की यावेळेला केव्हा थांबवायचं ऑपरेशन सिंदूर भाग 2 आणि ऑपरेशन सिंदूर भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 9, भाग 11 चालूच ठेवायचं. यांच्या विरुद्ध सामोपचाराला जागा नाही, यांना ती भाषाच कळत नाही. हे जे रानटी लोक आहेत यांना ती भाषा कळत नाही. त्यांच्यातले ज्यांना भाषा कळते त्यांना म्हणावं तुम्ही पहिल्यांदा तुमच्या इथल्या दहशतवादाचा निषेध करा. आपल्या इथले सुद्धा जे सगळे विद्वान आहेत ना, विरोधी पक्षाचे विद्वान आहेत, त्यांना म्हणावं याचा निषेध तरी करा की हा हल्ला ज्यांनी केला. बरं, सगळे मुसलमान आहेत, 3 जे डॉक्टर आहेत ते मुसलमान आहेत, इतर सगळे मुसलमान आहेत. दहशतवादाला धर्म नसतोच, पण दहशतवादी सगळे मुस्लिम धर्मातनं काय येत आहे त्या देशामध्ये? हा प्रश्नही आता विचारायची वेळ आलेली आहे. आपलं जे सुप्रीम कोर्ट आहे, मोठं विद्वान सुप्रीम कोर्ट आहे, सगळीकडे दहशतवादाला धर्म नसतो हे आपण सांगत असतो, पण हे सगळं एका धर्मातनं लोकं येऊन आमच्यावरती का दहशतवाद करतायत? अहो, तुमचा बहुसंख्य लोकांचा देश आहे, बहुसंख्य लोकांच्या देशात एका वेगळ्या धर्माचे लोकं येऊन असा दहशतवाद करतात आणि आमचेच लोकं, आमच्याच धर्मातली लोकं पोपटपंची करत बसतात, दहशतवादाला धर्म नसतो. आणि हे करता करता जेव्हा अजमल कसाब आला होता, त्याला एक कलावा बांधून, तेव्हा हीच काँग्रेस सांगत बसली होती की हे हिंदू दहशतवाद आहे. म्हणजे हिंदूंना जर गुन्हेगार ठरवायचं असलं तर दहशतवादाला धर्म असतो, इतर कोणी दहशतवाद केला तर त्याला धर्म नसतो. हे सगळं आता मोडीत काढायची वेळ आलेली आहे. आपल्याला जगायचं आहे. आपलं तत्वज्ञान हे जगण्याचं तत्वज्ञान आहे, शहीद तत्वज्ञान आहे. शहीद शब्दाबद्दलही एक छोटीशी गोष्ट सांगतो, मी हे थांबवतो. शहीद हा शब्द युद्धामध्ये जी लोकं धारातीर्थी पडतात त्यांच्याकरता वापरला जातो. युद्धामध्ये म्हणजे तुम्ही शत्रूच्या सैनिकांशी लढत असता, आणि त्याच्यात जर तुमचा मृत्यू झाला तर तुम्हाला शहीद म्हणणं योग्य आहे. दहशतवाद्यांना कुठेही शहीद म्हणता येत नाही, कारण तुम्ही शत्रूच्या निरपराध स्त्रिया, मुलं आणि निरपराध नागरिकांशी लढत असता. तुमच्यात बहादुरी काही नसते. तुम्ही मेलात तर खरं म्हणजे हे जे सगळे दहशतवादी पकडले जातात यांच्यावर साधारण एक 50 लिटर पेट्रोल टाकून त्यांना पेटवून द्यावं, कारण त्यांच्या धर्माप्रमाणेच असं सांगितलेलं आहे की त्यांचा देह नीट राहायला पाहिजे तरच त्यांना पुढे स्वर्ग वगैरे मिळतो. यांचा देह, यांना तर धर्मच नाही ना, त्यामुळे त्यांच्या धर्माप्रमाणे त्यांचे त्याला आपण काय म्हणतो, त्यांचा अंत्यसंस्कार वगैरे करण्याची गरज नाही, कारण दहशतवादाला धर्म नसतो, पेट्रोललाही धर्म नसतो. माझ्या मते आता ह्या सगळ्या गोष्टींचा पुनर्विचार करायची वेळ आलेली आहे. भारताने ऑलरेडी, भारत सरकारने मुंबई, पुणे, बंगलोर, हैदराबाद या सगळ्या ठिकाणी पोलिसांना सावधगिरीच्या सूचना दिल्या आहेत, कारण हे जे आक्रमण आहे हे काही फक्त दिल्लीवरच असेल असं नाही. आपली सगळी शहरं जर दहशतवादाच्या निशाणाखाली असली तर आपली जी आर्थिक प्रगती आपण करायला बघतोय त्या आर्थिक प्रगतीला सुद्धा खीळ पडेल. तेव्हा आता हे चक्र उलटायला पाहिजे. तो देश तर गाळातच गेलेला आहे, त्यांनी आणखीन गाळात जावं याकरता जे प्रयत्न करता येतील ते आपण आता केलं पाहिजे. त्या देशातल्या नागरिकांशी माझं अजूनही भांडण नाही, पण त्या देशातल्या नागरिकांनी जर त्यांच्या इथे वावरणाऱ्या दहशतवाद्यांचा निपात केला नाही तर तो आम्हाला करायला लागेल, कारण त्यांचा त्रास आम्हाला होतो आणि तो आम्ही आता पूर्णपणे केला पाहिजे. आणि करताना त्यांच्या नागरिकांना झळ बसली तर त्याच्याबद्दल मला दुःख वाटेल, परंतु ते अपरिहार्य आहे. ज्याला इंग्लिशमध्ये फार सुंदर शब्द आहे, कोलॅटरल डॅमेज, म्हणजे अशी झळ बसू शकते युद्धमान राष्ट्र असलं आणि सध्या आपण युद्धमान स्थितीतच जगत आहोत. हा विचार आपल्यापर्यंत न्यायचा होता, अशा रीतीने तो न्यावा लागेल हे मला खरंच माहीत नव्हतं. मला फार वाईट वाटतं की माझे देशबांधव याच्यामध्ये जखमी झाले, मृत पावले, त्या मृतकांच्या परिवाराचं काय झालं असेल. पुष्कळदा लोकांकडे एकच मनुष्य कमवता असतो, तो असा गेला तर पुढे काय होतं, हे सगळं मला त्याचं प्रचंड दुःख आहे. त्यांना पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहून मी हा व्हिडिओ संपवतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही सगळ्यांनी सरकारवरती आता प्रेशर आणलं पाहिजे की तुम्ही पाकिस्तानचा कायमचा निकाल लावा. हा देश आपल्याला परवडणारा नाही, यांच्यावरती दया आपल्याला परवडणारी नाही. यांच्यावरती जे दया करा म्हणतात त्यांनाही तिथेच पाठवून द्या, त्यांना म्हणून तिथेच राहा आणि त्यांच्या दयेवरती तुम्ही जगा. असो थोडासा कठोर व्हिडिओ आहे, पण मला दुःख एवढं झालेलं आहे की माझ्या राजधानीमध्ये लाल किल्ल्याच्या समोर जिथे पंतप्रधान भाषण करतात त्याच्यासमोर तुम्ही अशी घटना घडवू शकता, एवढी तुमच्यात हिंमत आहे. बरं, याच्यात होतं काय, तर अमोनियम नायट्रेट होतं. अमोनियम नायट्रेट हे अत्यंत क्रूर दर्जाचं स्फोटक आहे. अमोनियम नायट्रेट हे फर्टिलायझर म्हणून वापरलं जातं, पण त्याचा स्फोटक म्हणूनही वापर होऊ शकतो. तसलं काहीतरी हे झालेलं आहे. कसं का असेना, याला उत्तर आता आपलं ब्रह्मोस हेच आहे. आता पंतप्रधानांनी माईकच्या ऐवजी ब्रह्मोस वापरावं, बोलण्याची गरज नाही. आपली ब्रह्मोस काय ते बोलतील. पाकिस्तानचे 11 एअरपोर्ट आपण घालवले होते.
नष्ट केले होते. आता माझ्या मते 111 ठिकाणी त्यांच्या इथे आपण मारलं पाहिजे. इस्रायलचं प्रमाण लक्षात ठेवा, 1400 विरुद्ध 69,000. असू दे, हे गणित आपण सगळे आपल्याकडे सोडून पाहावं. आणि पुन्हा एकदा मृतकांना श्रद्धांजली आणि जखमी लोकांना लवकर बरे होण्याची प्रार्थना करून मी हा व्हिडिओ थांबवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण त्याच्याबद्दल आपल्या कमेंट्स पाठवा, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अधिकाधिक लोकांपर्यंत आम्हाला पोचता येईल. आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.